आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रातील बंजारा अर्थात लमाण समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले आणि सुविधा हैदराबाद गॅझेटच्या धर्तीवर मिळाव्यात यासाठी बुधवारी समस्त बंजारा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जुने जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी पारंपरिक वेशभूषेत महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, अशा जोरदार घोषणाबाजी यावेळी देण्यात आल्या. सकाळी 12च्या सुमारास निघालेला हा मोर्चा सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर शाळा मार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर आला. यावेळी जिल्ह्यातील समस्त बंजारा समाजातील युवक, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी झाल्यास त्यामध्ये बंजारा समाजाला ST अर्थात अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण मिळू शकतं. इतर राज्यात बंजारा समाजाला STच्या सवलती मिळत आहेत, मात्र महाराष्ट्रात बंजारा समाजाला अनेक वर्ष या आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे शासनानं आता तातडीनं अंमलबजावणी करावी अशी मागणी या मोर्चात करण्यात आली आहे. मात्र याच मागणीसाठी मंगळवारीही बंजारा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी बंजारा समाजातील नेते मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मात्र बुधवारी नेते मंडळी कमी अधिक प्रमाणात असले तरी समाज मात्र बहुसंख्येनं उपस्थित होता. दरम्यान आता शासनानं विलंब न करता समानतेच्या तत्वावर हा निर्णय घ्यावा अशी ही मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात नमूद केली आहे. या निवेदनावर गौर बंजारा समाजाच्या वतीनं प्रकाश राठोड, मिथुन राठोड, आकाश चव्हाण, विनोद राठोड आणि मोठ्या संख्येनं बंजारा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.